मी साहेब जरी म्हणत असलो तरी माझे वडील आहेत ते अगोदर. जाहीर कार्यक्रमामध्ये कोण अपमान करत असेल तर बाळासाहेबांची खरी परिस्थिती मला सांगावी लागेल जगाला. आनंद दिघेंचं खरं काय झालं, कट कसा रचला गेला आणि नंतर त्यांचं मरण हे हॉस्पिटलमध्ये कसं दाखवण्यात आलं आणि तेव्हा दोन शिवसैनिकांना सहन झालं नाही. शिवसैनिकांना ठार मारायसाठी बाळासाहेबांनी कोणाला ऑर्डर दिल्या आणि ते ठार झाले सुद्धा, ती केस दाबली गेली. फक्त जे दिघे साहेबांबद्दल झालं ते चुकीचं वाटलं काय शिवसैनिकांना, म्हणून त्या दोघांना ठार मारलं गेलं.
मला असं वाटतं की बाळासाहेबांचे आणि दिघे साहेबांचे संबंध हे जगजाहीर होते. निलेश राणेंनी जो काही प्रश्नचिन्ह निर्माण केलेला आहे, मला असं वाटतं खऱ्या अर्थाने जर का त्यांच्याकडे पुरावे असतील तर त्यांनी या महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणावे, अन्यथा अशा पद्धतीची भूमिका ही निवडणुकीपुरती नाही ना, अशा पद्धतीचा प्रश्नचिन्ह या महाराष्ट्राच्या जनतेमध्ये मनामध्ये नको यायला, कारण की गेले अनेक वर्ष अशा पद्धतीच्या गोष्टी घडलेल्या आहेत. तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने जर का पुरावे असतील तर त्यांनी ते मांडावे आणि याची शहानिशा व्हावी.
त्यांचा मृत्यू झाला त्या क्षणाला आम्ही सर्वजण हजर होतो. त्यांचा झालेला अपघात आणि त्या ठिकाणी नंतर झालेली सर्व परिस्थिती आम्ही सर्वजण साक्षीदार होत्या. दिघे साहेबांचं बाळासाहेबांचं प्रचंड असं प्रेम होतं. बाळासाहेबांचा शब्द हा अंतिम शब्द असायचा आणि तेवढंच प्रेम बाळासाहेबांचं दिघे साहेबांवर होतं.
काल जो कोणी आरोप केलेला आहे त्याचं मी नाव घेऊ इच्छित नाही आहे, तेवढी त्याची पात्रतासुद्धा नाही आहे. बाजारात चार आणे आणि राजकारणात राणे हे संपलेलं आहे आणि कुठंतरी आता आपल्याला कुठंतरी राजकारणामध्ये महत्त्व प्राप्त करून घ्यायचं आहे, त्यामुळे असे बालिश बिनबुडाचे आरोप हे महोदय हे महाशय करू लागलेले आहेत. यांची पात्रता तरी आहे का? यांची नकाची सर नाही आहे बाळासाहेब आणि दिघे साहेबांचं नाव घ्यायला.
त्यांच्या या बेताल वक्तव्याला आम्ही काही महत्त्व देत नाही आहे, परंतु जर हे स्वतः जर जबाबदारपणाने बोलतायत तर माझं तर म्हणणं आहे की यांच्यावर गुन्हा दाखल करावा.
आता बाळासाहेब नाही आहेत, त्यांचं अस्तित्व अजूनही आहे, लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल आदर आहे, पण एवढ्या मोठ्या माणसाचा मुलगा जर काहीतरी बोलतो त्यात थोडंफार तर काहीतरी तथ्य असेल. आणि मातोश्रीबद्दल असे भरपूर काही विधान झालेली आहेत, पण एका नावामुळे किंवा बाळासाहेबांच्या व्यक्तिमत्वामुळे कुठलेच विषय कधी उजागर झाले नाही. एवढा मोठा माणूस जर काय बोलतो तर त्यामध्ये काहीतरी तथ्य असेल. अख्ख्या ठाण्याला माहिती आहे की दिघे साहेबांची डेथ कशी झालेली किंवा काय.